अब्दुल लाट येथे गणराया अवॉर्ड वितरण सोहळा संपन्न. शिरोळ तालुक्यातील अब्दुल लाट येथील MK group Ganaraya award 2023 बक्षीस वितरण सोहळा संत गाडगेबाबा जयंतीचं औचित्य साधून हनुमान मंदिर, इंदिरानगर येथे शुक्रवार दिनांक 23 रोजी संपन्न झाला. या सोहळ्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे शशांकजी बावचकर, कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष श्रेणिक कोगनोळे, शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख वैभव उगळे, पंचायत समिती शिरोळचे माजी उपसभापती मल्लू खोत, गावचे सरपंच कस्तुरी कुरुंदवाडे, सुचितोष कडाळेदादा, गावचे उपसरपंच निलेश नावरे, माधुरी टाकारे, प्राध्यापक संजय परीट या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली. स्वागत MK ग्रुपचे सर्वेसर्वा मिलिंददादा कुरणे यांनी केलं. प्रास्ताविक प्राध्यापक शरद काळेसर यांनी करून संत गाडगेबाबा यांच्या फोटोचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. या सोहळ्यामध्ये शाहीर बाळकृष्ण कुरुंदवाडे, भगवान पुजारी, CJ Pawar, Sanjay Bikire, Darbar Awale, Pravin Awale, Rahim Tamboli यांच्यासह अयोध्या येथे सायकल प्रवास करून आलेले मानस बिंदगे, सौदी अरेबिया येथे भारतीय संघाचे प्रतिनिधित्व केलेले स्वीकार हरगुले, संस्कार हरगुले, बैजा ग्रुपचे सुधीर उपाध्ये, कल्लेश्वर बैलगाडी शर्यत कमिटी अनिता कुरणे, पिंटू पाटील, संजय कांबळे सर, मारुती मोहिते तात्या, अजित कांबळे, दिलीप कदम, विठ्ठल कदम, सुनील थरकार, संजय कदम, नितीन कदम, राजेंद्र कांबळे, नंदू कदम, अरुण चितळे, अनिल कोळी पैलवान आणि ग्रामपंचायतीचे सर्वच सफाई कर्मचारी यांचा विशेष असा सत्कार करण्यात आला. यावेळी 2023 सालचा गणराय अवॉर्ड झेंडा चौक तरुण मंडळ अब्दुल लाट, गांधी ग्रुप तरुण मंडळ, जागृती युवक संघटना, स्वामी विवेकानंद तरुण मंडळ, अचानक ग्रुप, जय हिंद वाघांचं मंडळ, जय हिंद तरुण मंडळ, पिंपळ झेंडा चौक या मंडळांना अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी शशांक बावचकर, वैभव दादा उगळे, प्राध्यापक संजय परीट आदी मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. आभार सचिन कांबळे यांनी मानले. यावेळी भगवान सलगर, अण्णा उघडे, धन्यकुमार चौगुले, अण्णासो कचरे, भूपालदादा गिरमल, अजित चौगुले, शिवाजी सुतार, दशरथ लोहार, कल्लाप्पा भोसले, अतुल शेंगे, आनंदा कांबळे, महेश दावणे, सचिन मर्डी, सागर मोहिते, उल्हास गौराई, संजय कांबळे यांच्यासह MK ग्रुपचे सर्वच कार्यकर्ते, गावातील विविध मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मंडळांचे कार्यकर्ते, गावातील सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन पत्रकार अख्तर मकानदार यांनी.